जय जय रघुवीर समर्थ. सिद्धांतनिरूपणनाम या समासात श्री समर्थ आत्मज्ञान, सत्य, माया, मन, चंचलता, स्थिरता, विचार आणि अंतिम मुक्ती याचे सुंदर वर्णन करतात. जगातील बदल आणि खरे आकाश. समर्थ म्हणतात की आकाशावर कधी काळोख, कधी पिवळा प्रकाश, कधी थंडी, कधी ऊन असे बदल दिसतात, पण प्रत्यक्षात आकाश काहीच बदलत नाही. बदल फक्त भास असतात. जगात जे दिसतं ते खरं नसतं. बदल माया आहे तर सत्य निश्चळ आहे. आत्म्याची व्यापकता. उत्तम जाणीवेनं समजलं की जे खरे आहे निर्भास म्हणजे निराकार, शांत, स्थिर आकाशासारखे. जसं पाणी सर्वत्र पसरतं, हवा पसरते, तसंच आत्मतत्व सर्वत्र पसरलेले आहे. चंचल आणि निश्चळ याचे रहस्य अंतःकरणात कळते. विचाराचे विश्रांतीस्थान अखंड सत्य. सतत विचार अभ्यास करत करत शेवटी आत्मशांती मिळते, ती कधीही तुटत नाही. जेथे ज्ञानाचे विज्ञान होते म्हणून मन होते. चंचल मन स्थिर होते आणि देव भक्तपण म्हणजे द्वैत अद्वैत नष्ट होऊन अद्वैत ज्ञान प्रकटते. पदार्थ माया आहे, सत्य निर्विकारी. ठाव म्हणजे एखादी वस्तू, परंतु प्रत्यक्षात पदार्थ मुळीच नाही, फक्त भास आहेत. अज्ञानशक्ती नष्ट झाल्यावर ज्ञानही शांत होते, तेव्हा मन वृत्तिरहित होते. मुख्य ज्ञानाची अवस्था अशी आहे की त्यात चंचलतेचा, विकाराचा काहीच वास नसतो. चंचलाचे विकार संपवणं शक्य नाही, कारण चंचला चंचलता स्वतःच भास आहे. वेदांताचा अधिकारी कोण? महावाक्याचा विचार करण्याचा अधिकार संन्याशाला असतो, पण देवकृपा असेल तर सामान्य गृहस्थही हा विचार करू शकतो. ज्ञानी लोकांच्या मार्गाने चालल्यावर देहाभिमान कमी कमी होत जातो. मन, शब्द, कल्पना या पलीकडचे सत्य. लक्ष एकाग्र झाल्यानंतर आतले अज्ञान, विवाद नष्ट होतात. आकाश, पाताळ ही पण दोन नावे आहेत, दोन्हीच्या पलीकडे निर्विकार सत्य आहे. जेव्हा मन उपाधी नष्ट होते तेव्हा शब्द व कल्पना निरर्थक ठरतात. आत्मशब्द आत्मसत्य शब्दांनी कधीच सांगता येत नाही, ते फक्त अनुभवानेच कळते.
सत्य शोधणाऱ्याची अवस्था. शब्दार्थ शोधताना लक्षार्थ म्हणजे खरे तत्व गवसू लागते. शाश्वत सत्य शोधताना ज्ञान प्रकटते आणि विकार नष्ट होतात. स्वप्न जागे झाल्यानंतर जसे मिथ्या वाटते तसे संसारही ज्ञानाने मिथ्या दिसतो. देह, प्रारब्ध, वासना आणि ज्ञान. शरीर प्रारब्धाने मिळाले, ते टिकेल किंवा जाईल, पण ज्ञानीच्या अंतरात बदल होत नाही. जसं भाजलेलं बीज उगवत नाही तसंच ज्ञानीची उपासना ज्ञानीची वासना नष्ट होते. सतत विचार केल्याने बुद्धी निश्चळ होते आणि मग कार्यसिद्धी होते. ध्यान आणि मायांचे रहस्य. जसा विचार करशील तसाच परिणाम. निश्चळाला ध्याल तर निश्चळ व्हाल, चंचळाला ध्याल तर चंचळ व्हाल. अगदी शेवटच्या अवस्थेत माया काही करू शकत नाही. माया मिथ्य आहे हे दृढ कळल्यानंतर सर्व भीती नष्ट होते. भक्तांनी उपासनेत उत्तीर्ण व्हावं, विवेक वाढवावा, मग अंतःकरणात सर्व स्पष्ट होतं. या समासाचा मुख्य सार असे आहे, या जगातील सर्व बदल भास आहेत. खरे तत्व निश्चळ आणि निर्विकार आहे. मन, कल्पना, शब्द यांच्या पलीकडेच आत्मसत्य आहे. निरंतर विवेक, विचार, अंतर्मुखता याचे ज्ञान विज्ञान प्राप्त होते. ज्ञानी माणूस देहात असूनही देहाभिमानीत रहित असतो. माया, भीती, अज्ञान सर्व नष्ट होऊन निर्विकार आनंद पकडतो. जय जय रघुवीर समर्थ. चंचळाचा त्याग आणि निश्चळ अशा आत्मतत्वाची प्राप्ती. श्री समर्थ रामदास स्वामी दासांना सत्य आणि असत्य यातील भेद समजावून सांगून अंतिम ब्रह्म सत्याची प्राप्ती कशी करावी या बाबतीत मार्गदर्शन करतात. चंचळ म्हणजे काय? जे काही दिसते, अनुभवता येते, जे विकार पावते, पसरते आणि कालांतराने नष्ट होते ते सर्व चंचल म्हणजे अस्थिर, नाशवंत आहे. यालाच माया म्हणतात. उदाहरणार्थ शरीर, मन, वासना, विचार, आकाश, वायू, पाणी आणि जगातील सर्व पदार्थ हे सर्व चंचल आहेत. त्यांची सत्ता क्षणिक आहे. ते ज्ञानी पुरुषाला खोटे वाटतात.
तर सात दासांनी या चंचल वस्तू आणि देहाच्या कल्पनेपासून विरक्त होऊन त्याचा त्याग करावा. तर समर्थ निश्चळ ब्रह्म म्हणजे काय हे सांगताना म्हणतात की निश्चळ ते सत्य जे अखंड, अदृश्य, निर्विकार म्हणजे विकार नसलेले, निष्काळ, काळाच्या पलीकडचे आहे, तेच निश्चळ आत्मतत्व किंवा सत्य ब्रह्मस्वरूप आहे. आणि तो प्राप्तीचा मार्ग केवळ विवेक आणि तत्वनिरूपण याद्वारेच प्राप्त होते. ते शब्दाने किंवा मनाने पूर्णपणे जाणले जात नाही. ते अंतरंगी म्हणजे आत्म्यात अनुभवायचे असते. बुद्धी जेव्हा विचाराने स्थिर होते तेव्हाच ती आत्मतत्वात विलीन होते आणि साधकाला मोक्ष प्राप्त होतो. समर्थ शेवटी संदेश देऊन सांगतात की ज्याप्रमाणे चंचल वस्तूचे ध्यान केले असता चंचल भूत म्हणजे जगाचा भास प्राप्त होतो, त्याचप्रमाणे निश्चल तत्वाचे ध्यान केले असता बुद्धी शांत होऊन.